नमस्कार, तुमचं सर्वांचं पल्लवी रेसिपीमध्ये स्वागत आहे. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा या निमित्ताने आज आपण पाहणार आहोत नारळी भात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नारळी भात बनवण्यासाठी आपण घेतला आहे 1 वाटी तांदूळ, 1 वाटी ओला नारळ, एक अर्धा वाटी गूळ. मी गूळ पावडर वापरली आहे, तुमच्याकडे जो असेल तुम्ही तो वापरू शकता. गार्निशिंगसाठी बदाम, काजू, फ्लेवरसाठी मी यूज केला आहे दालचिनी, 2 इलायची आणि 2 लवंगा. त्याचबरोबर थोडासा कलर यावा म्हणून मी केसर दूध करून ठेवला आहे, त्याचा वापर करणार आहे. मी सर्वात अगोदर तांदूळ धुवून एक 20 मिनटं भिजत ठेवला आहे, जेणेकरून आपला भात मऊ आणि सुटसुटीत व्हावा. आता आपण 1 वाटी नारळ मिक्सर ग्राइंडरमध्ये पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता नारळ खूप छान बारीक झालेला आहे. सर्वात अगोदर आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये साधारणतः 1-2 चमचे मी गावठी तूप घेतलं आहे. तूप गरम झालं आहे तर आपण याच्यामध्ये फ्लेवरसाठी घेतलं आहे जे दालचिनी, लवंगा आणि इलायची घेतली आहे ते आपण टाकणार आहे. त्याचबरोबर आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले आहे, बदाम, थोडेसे काजू, हे टाकून छान हलवायचं आहे. एक मंद गॅसवर थोडेसे खरपूस भाजून घ्यायचे. काजू आणि बदाम छान खरपूस भाजले गेले आहे. त्यानंतर आपल्याला जो आपण भिजवून ठेवलेला तांदूळ होतो तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. हळूहळू करून तुम्ही त्याच्यामध्ये सगळा तांदूळ टाकून घ्या. हा तांदूळ छान परतून घ्यायचा आहे. तांदूळ छान परतून झाला आहे तर त्याच्यामध्ये आपण साधारणतः 2 वाटी पाणी टाकणार आहोत.
पाण्याला एक उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर एक झाकण ठेवून एक 15 मिनिटं भात छान शिजून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आली आहे तर एक 15 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून भात छान शिजून घ्यायचा आहे. आता 15 मिनिटानंतर थोडासा भात बघायचा की तो शिजलाय का. भात पूर्णपणे शिजून घ्यायचा, कारण भात थोडा जरी कच्चा राहिला आणि त्याच्यामध्ये तुम्ही गूळ टाकला तर तो कडक होतो, मऊ नाही राहत. भात छान शिजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी नारळाचा चव घेणार आहे, जो की आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण एक साधारणतः अर्धी वाटी गुळाचा कूट घेतलेला आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं तर त्याला चव खूप छान येते. आता हे सगळं मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी छान हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं पाणी सुटेपर्यंत थांबायचं आहे. एकदा गुळाला पाणी सुटलं की तुम्ही त्याच्यामध्ये केशर दूध टाकायचं आहे आणि एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आपण केशर दूध टाकणार आहे जेणेकरून त्याला कलर खूप छान येतो. एक 5 मिनिटानंतर आपण बघणार आहोत आपल्या नारळी भाताला खूप छान असा पिवळा कलर आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून एका प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.